रात्रीचे जेवण असो की सकाळचा नाश्ता असो, सर्वांना पडणारा प्रश्न म्हणजे काय बनवायचं. तर आज बनवणार आहोत ज्वारीचे चविष्ट आणि खमंग थालीपीठ. नमस्कार, मी शैला आणि सर्वांचे खूप खूप स्वागत. तर प्रथम मी इथे एक परात घेतली आणि त्याच्यामध्ये एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि थालीपीठला मऊपणा यावा म्हणून त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ टाकले. कुरकुरीत होण्यासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ टाकले. आता या खमंग थालीपीठमध्ये आपण पाहिजे तेवढ्या भाज्या बारीक कट करून टाकू शकतो. तर आपल्याकडे ज्या भाज्या आहेत त्या कट करून टाकायच्यात. मी एक मोठा कांदा कट करून घेतला आहे. त्याच्यानंतर कांद्याची पात पण घेतलेली आहे आणि पालकाची भाजी पण बारीक कापून घेतली आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या असते असतील ना तर त्या भाज्या कट करून घ्यायच्या तुमच्या आवडीप्रमाणे आणि या थालीपीठमध्ये टाकायच्या. खूप छान आणि स्वादिष्ट असं आपलं थालीपीठ बनतं आणि पौष्टिकही होतं. आणि मी हिरवी मिरचीचा खरडा पण घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लसूण आणि जिरे टाकून ती मिरची मी दळून घेतलेली आहे. सात आठ दहा लसणाच्या पाकळ्या पण टाकल्यात. आणि आता हे घेतलेलं पीठ सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या बारीक कापलेल्या भाज्या याच्यामध्ये टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर एक एक करून ही भाजी मी आता ह्या पिठामध्ये टाकून घेत आहे. आता या भाज्या टाकून झाल्यात आणि एक टीस्पून मी ओवा घेतलेला आहे आणि तो हातावरती क्रश करून टाकला आहे. ओव्याने पण खूप छान स्वाद लागतो. नंतर एक टीस्पून मी धना पावडर, पाव चमचा हळद आणि हिरव्या मिरचीचा खरडा केला होता ना तर तो टाकला आहे आणि चवीनुसार मीठ टाकले. आणि सगळ्यात शेवटी माझं आवडते म्हणजे दही. दही कोणत्याही पदार्थामध्ये टाकलं तर त्या पदार्थाची चव खूप छान वाढते आणि त्याची पौष्टिकताही वाढते. तर तुमच्याकडे असेल तर दही नक्की वापरत जा. आणि दही टाकल्यानंतर मग पाणी लागलं तर थोडं थोडं पाणी करून आपण टाकायचे. पाणी एकखटी टाकायचं नाही, थोडं थोडं टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त चिकट वाटत असेल तर थोडी तेलाची धार पण टाकायची, त्याने आपले हे थालीपीठ मऊ होतात. आणि मी त्यात थोडीसे पांढरे तीळ पण टाकलेत. आणि हे पीठ आता चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ आता मळून झालं आहे आणि थोडा वेळ झाकण ठेवून आपल्याला एक पाच ते दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचे, म्हणजे ते चांगलं भिजतं. आता दहा मिनटे झालेले आहेत आणि आपल्याला आपले थालीपीठ बनवायचे आहेत. त्याच्यासाठी मी एक पांढरं शुभ्र कापड घेतलं आहे आणि असं पाण्यात बुडून घेतलं आहे ओलं करून. ते पोळपाटावरती ठेवायचं आणि त्याच्यावरती परत थोडंसं पाणी शिंपडायचं. आपल्याला ज्या आकाराचे थालीपीठ करायचे आहेत, लहान मोठे त्या आकाराचा उंडा घ्यायचा आणि छान असा गोल मऊ करून घ्यायचा आणि या कपड्यावर अलगद रीतीने थापून घ्यायचं आहे.
हे पीठ आपण हाताने पोळपाटवर थापतो, त्याच्यामुळे त्याला थालीपीठ असे म्हणतात. तर छान असं हळूहळू थापून घ्यायचं. आपल्याला लहान मोठे जेवढ्या आकारात थालीपीठ पाहिजे तसं पीठ घेऊन मग ते थापायचं आणि थापून झाल्यानंतर त्याला एक चार ते पाच होल पाडायचे, म्हणजे थालीपीठ आतून बाहेरून चांगलं खोलवर भाजतं. आणि बघा मी हे कसं जाड पातळ किती प्रमाणात केले तेही दिसतंय. तर आता इकडे तवा तापलाय आणि त्याच्यावरती तेल टाकून हे थालीपीठ टाकून घ्यायचंय. वरून थोडंसं पाण्याचा शिपका द्यायचा आहे आणि आपलं अलगद हे कापडवरती काढून घ्यायचंय. पाणी टाकल्यामुळे हे कापड आणि पीठ एकमेकांना चिकटत नाही आणि व्यवस्थित निघतं. तर आता एक ते दोन मिनटं याला भाजून द्यायचंय. आणि हे होल पाडलेत ना, याच्यातून आपल्याला थोडंसं तेल सोडायचंय. त्याच्यानंतर मी पांढरे तीळ पण सोडलेत वरून. पांढरे तीळ पण छान वाटतात थालीपीठला. असं तेल सोडल्यामुळं तेल खाली व खालीपर्यंत जातं आणि आपलं थालीपीठ हे खमंग भाजलं जातं. तसं थालीपीठला थोडं तेलाचा वापर जास्तच करावा लागतो. आणि आता हे एक दोन मिनटं झालेत, आपण उलटून घेऊया. उलटल्यानंतर छान असं खरपूस खमंग भाजलंय. दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचे. तोपर्यंत दुसरं थालीपीठ आपण बनवून घेऊया. अशाच प्रकारे सर्व थालीपीठ बनवून घ्यायचे. आपण पहिली प्रोसिजर केली होती त्याचप्रमाणे हे थालीपीठ आपण थापून घ्यायचे. एकदा अवश्य करून बघा, खूप टेस्टी आणि रुचकर लागतं. याच्याबरोबर थालीपीठबरोबर आपण कढीही बनवू शकतो किंवा लाल लसणाचा भेळा किंवा दही ह्याच्याबरोबर आपण हे थालीपीठ खाऊ शकतो किंवा गुळाचा खडा त्याच्याबरोबरही खाऊ शकतो. आपली जशी आवड असेल तसं त्याच्याबरोबर खाण्यासाठी बनवायचे. तर बाकीचे थालीपीठ पण मी ह्याच प्रकारे करून घेते. कुठल्याही प्रकारची भाजणी न करता आपल्या घरामध्ये जे पीठ उपलब्ध असतं ना, त्या पिठापासूनच आपण हे थालीपीठ बनवू शकतो. आणि भाज्या तर आपल्या घरामध्ये असतातच. तर आठवड्यातून पंधरा दिवसातून एक दिवस एक दिवस अवश्य हे थालीपीठ बनवा, लहान मुलांनाही खूप आवडेल. आणि त्याच्यामध्ये पौष्टिक गुणधर्म असल्यामुळे आपल्या लहान मुलांच्या शारीरिक वाढीसाठी खूप चांगले आहेत.
अशा प्रकारे सर्व थालीपीठ थापून आणि खमंग असे भाजून झालेले आहेत. एकदा अवश्य करून बघा, एकदम छान मऊ आणि लुसलुशीत झालेत. तर आपण ताटात वाढून घेऊया. आणि मी ह्याच्याबरोबर लसूण आणि लाल मिरची टाकून असा भेळा बनवला आहे. हा कमी तिखट आहे, जास्त तिखट नाही आहे. आणि त्याच्यावरती थोडीशी तेलाची धार टाकायची. एक छोटी वाटी दही घेतलं आहे आणि सलाद असेल तर सलाद पण आपण त्याच्यासोबत खाऊ शकतो. तर छान असे थालीपीठ आपले तयार झालेत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. हे खमंग थालीपीठ थोडे जरी आवडले असेल तर त्याच्यासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग भेटूया उद्याच्या येणाऱ्या असेच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.